Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील आत्ताची लेटेस्ट अपडेट.
संदीप निमसे यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा रद्द करा. बुऱ्हानगर ग्रामस्थ आक्रमक, पोलीस अधीक्षकांची घेतली भेट. संदीप निमसे यांच्याविरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सुदर्शन कलागते याच्या तक्रारीवरून भारतीय दंडविधान कलम तीनशे सात आणि इतर कलमांनुसार राजकीय दबावातून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तो रद्द करण्यात यावा अशी मागणी संदीप निमसे यांच्या पत्नी मनीषा निमसे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर निवेदनात म्हटले की फिर्यादीस गंभीर मार लागलेला नसताना आणि तो रुग्णालयात भरती नसतानाही केवळ राजकीय आकसातून कलम तीनशे सात नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणाची कोणतीही चौकशी अथवा शहानिशा न करता तसेच वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा वैद्यकीय पुरावा याची वाट न पाहता सदरचा गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे आमच्यावर अन्याय झालाय. फिर्यादी सुदर्शन कलागते याने त्याच्यासोबत पाच मुलांना घेऊन दुचाकी गाड्यांवर परिसरात धुडगूस घालून जोरजोरात आरडाओरडा करून परिसरात त्याच्या दुचाकीचे हॉर्न जोरजोरात वाजवून बुऱ्हानगर परिसरात शिवीगाळ आणि दमदाटी करून गावात शांतता भंग केली आहे. केवळ राजकीय दबावातून पोलिसांनी माझ्या पतीविरुद्ध कारवाई केली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होणे आवश्यक असून या प्रकरणात आपण तात्काळ लक्ष घालून कलम तीनशे सात अन्वये केलेली कारवाई रद्द करावी असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर बुऱ्हानगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले, दत्ता तापकिरे, रंगनाथ कर्डिले, जालिंदर जाधव, बबलू सूर्यवंशी, पानसरे, विकी नेटके, समीर पठाण, रवी कर्डिले, गणेश साबे, सागर निमसे यांची नावे आहेत.
संदीप निमसे हे बेलेश्वर चौकात उभे होते आणि तिथं आपलं ते काय नाव त्यांचं कलागते तिथं आले दोन चार पोरं आणि ते बुलेटचा आवाज काढीत होते. बुलेटचा आवाज असा काढीत होते की ते फटाकडे वाजत होते. त्याच्यामुळे आमचे भाचे म्हणले का हे इथं एक म्हातारा माणूस आहे, त्याला त्रास होतोय. त्रास होतो म्हणताना त्यांनी त्यांना शिव्या दिल्या का ते म्हणले अरे बाबा इथं म्हातारा माणूस आहे, ते म्हणला काही शिव्या नको देऊ. तर त्याच्या पाठीमागं तो गपची बसला, ओळख नव्हता म्हणून ते बुऱ्हानगरच्या त्याच्या पाठीमागं जाऊन आले आणि तिथं जाऊन पाठलाग करून त्याला शिव्या दिल्या. मग शिव्या दिल्या तर मग गा गा बुऱ्हानगरमधले एक दोन जणांनी त्यांना थोडी धक्काबुक्की केली. त्यांना काय मार वगैरे लागला नाही, पण त्यांनी त्यांचा सात सा तीनशे सात गुन्हा दाखल केला. हा गुन्हा एकदम खोटा गुन्हा आहे आणि आम्ही डी एस पी साहेबांना निवेदन दिलं का हा गुन्हा खोटा आहे.
एस पी साहेबांना भेट
आम्ही सगळ्यांनी सह्या केला आणि डी एस पी साहेब म्हणले की त्याची आम्ही दखल घेऊ, तुमच्यावर काय गुन्हा होऊन देणार नाही, खोटा गुन्हा असला त्याच्यातून तुम्हाला वगळू.
त्याची दखल द्या. एस पी साहेबांना निवेदन निवेदन दिलं. निवेदन देताना एस पी साहेबांसंग सर्व गुन्ह्यासंदर्भात सगळी त्यांना माहिती दिली. त्याची पूर्ण शहानिशा करावा प्रशासनाने, तेवढी आम्हाला खात्री आहे. ती प्रशासन खात करू म्हणली एस पी साहेब सहकार्य करणार. तर याच्यात पुरेपूर कोणत्या हॉस्पिटलला तो ॲडमिट आहे, सिव्हिलला ॲडमिट आहे का कोणत्या खाजगी रुग्ण रुग्णालयात आहे, याची त्यांनी दखल घ्यावी आणि याच्यातून आम्हाला न्याय मिळावा अशी आम्ही आत्ताच एस पी साहेबांना मागणी केलेली आहे. ते आम्हाला न्याय देते याची खात्री आहे. एवढं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.